नमस्कार शेतकरी मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की ओला दुष्काळ आणि पीक विमा याबद्दल नेमकं काय करावं लागेल जेणेकरून नुकसान भरपाई मिळवता येईल तर जास्त कि पाउस पडला आसेल, तर हो, जर तुमच्या भागात पासष्ट तर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी करू शकता आणि हो यामुळे तुम्हाला सरकारी मदत मिळू शकते पण काय जर नुकसान भरपाई वैयक्तिक पातळीवर हवी असेल तर तर तुमच्याकडे आहे पीक विमा पाऊस पडल्यावर बहात्तर तासांच्या आत तक्रार करा आणि दिवसात पंचनामा करून भरपाई नुकसान मिळवा तक्रार करताना सगळ्या सह्या आणि तपशील नीट भरून पी पीक प्रयोगांवर लक्ष ठेवा आणि मागील सात वर्षांच्या सरासरी उत्पादनाशी तुलना करा तर शेतकरी मित्रांनो सावध रहा, योग्य वेळी तक्रार करा आणि तुमच्या हक्काची नुकसान भरपाई मिळवा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा जय किसान